भंडारा पोलीस भरती 2024 जो 2-3 दिवसापूर्वी पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला प्रश्न तसाच एका विद्यार्थ्याने सुद्धा विचारलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा तुमचे डाऊट्स पाठवायचे असतील तर त्याबद्दल बघा एक QR code आहे, त्याबद्दल आपण सगळ्यात शेवटी बघणार आहोत. तर बघा काय गणित दिलेलं आहे, दोन ट्रेन A आणि B ची लांबी एकत्रितरित्या दिलेली आहे. दोन ट्रेनची लांबी दिलेली आहे किती, एकत्रितरित्या 660 मीटर. A आणि B च्या वेगाचे गुणोत्तर दिलेले आहे 5:8. A आणि B ने एका इलेक्ट्रिक पोलला पार करण्यासाठी लागलेल्या वेळेचे गुणोत्तर दिलेलं आहे 4:3. दोन ट्रेनच्या लांबीतील फरक किती असा प्रश्न विचारलेला. बघा त्यांची एकत्रित लांबी दिलेली आहे आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, ट्रेनच्या लांबीतील फरक किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा सर्वप्रथम काय करायचं आहे, या अंतर वेगवेगळ्या अंतरमध्ये एकच सूत्र तुम्ही लक्षात ठेवा, ते म्हणजे काय तर अंतर, अंतर ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात डिस्टन्स, डिस्टन्स अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. तर वेग गुणिला वेळ कसं लक्षात ठेवू शकता, वे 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 अंतर बरोबर वे वे. भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज होतात कुठे काय लिहायचं, तर वे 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 गुणिला वे म्हणजेच काय अंतर, किंवा तीन अक्षरी शब्द बरोबर दोन अक्षरी दोन शब्द म्हणजे वेग गुणिला वेळ. तर डिस्टन्स बरोबर स्पीड इंटू टाईम, हा एकच फॉर्म्युला लक्षात ठेवा. आता काय दिलेलं आहे तुम्हाला, दोन ट्रेनचं अंतर दिलेलं आहे. समजा मी पहिली ट्रेन घेतली, पहिली ट्रेनची लांबी काय धरली मी L1, L1. तसंच दुसऱ्या ट्रेनची लांबी काय धरूया आपण की L2 कोणती तरी एक लेंथ आहे, ठीक आहे, ह्या लेंथ आहेत. जर आपल्याला वेगाचे गुणोत्तर दिलेलं आहे, मी इथं लिहितो की दोन ट्रेन लिहितो L1 आणि L2, आणि तुम्हाला काय दिलेलं आहे, वेग दिलेला आहे, वेगाचं गुणोत्तर दिलेलं आहे 5:8. L1साठी हे 5 आहे आणि ह्या L2साठी किती आहे, 8 आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे, वेळ दिलेला आहे. इलेक्ट्रिक पोलला क्रॉस करत आहे. बघा कुठलाही प्लॅटफॉर्म नाही, काय नाही, पण ते कशाला पार करत आहेत, इलेक्ट्रिक पोलला, म्हणजे ती स्वतःची लांबी पार करत आहेत. तर काय आहे वेळ, 4:3 एवढा काय आहे त्यांचं वेळेचं गुणोत्तर आहे. तर आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे, तर अंतर बरोबर काय वेग गुणिला वेळ. म्हणजे आपण समजू शकतो की यांची लांबी L1 किती असणार आहे, त्याचं गुणोत्तर किती असणार आहे, 5 चोक 20 आणि इथे 8 त्रिक 24. L1 बघा अंतर म्हणजे आपण समजू शकतो की ते स्वतःचं अंतर कापत आहे. या केसमध्ये तो इलेक्ट्रिक पोलला क्रॉस करत आहे म्हणजे स्वतःचं अंतर कापत आहे, म्हणजे काय स्वतःची लांबी आपण जी धरली L1 आणि L2, तर L1 किती, तर त्याचं गुणोत्तर आलं 20 आणि L2 किती आलेलं आहे 24. तर ह्याचा आता परत एकदा रेशो आहे हा, म्हणजे गुणोत्तर आहे, तर आपण ह्याला 4ने भाग देऊ शकतो. तर इथे किती येणार आहे, 5 चोक 20 आणि सैंचोक 24. तर तुम्हाला अंतर म्हणजे L1 आणि L2 ह्या लांबी ट्रेनच्या लांबी भेटलेल्या आहेत किती, तर 5 आणि 6. तुम्ही याला 5x आणि 6x सुद्धा म्हणू शकता. x लावून सुद्धा याला काही फरक पडणार नाही. म्हणजे 5x आणि 6x ही कसली L1 आणि L2ची. जर तुम्हाला म्हटलं की यांची बेरीज किती आहे बघा एकत्रितरित्या यांची लांबी, तर यांची एकत्रितरित्या करायची लांबी म्हणजे किती, 5x plus 6x बरोबर किती येणार आहे 660. कुठे दिलेलं आहे, गणितात दिलेलं आहे. मग एक्सची किंमत हे 5 आणि 6 किती येतील 11x बरोबर किती 660. तर x बरोबर किती येणार आहे, हा 11 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, म्हणजे 660 भागीला 11 किती आले 60. 11 सखी 66 आणि 0ला 0. म्हणजेच काय तुम्ही म्हणू शकता की याचं गुणोत्तर किती होतं 5x आणि 6x लांबी, आणि ह्याच्यामधला फरक किती आहे 5x आणि 6x मधला, तर हा x आहे. म्हणजे त्या दोन्ही ट्रेनच्या लांबीतील फरक किती आहे, दोन्ही ट्रेनच्या लांबीतील फरक काय दिलेला आहे x. कारण काय तर याची लांबी आहे 5x आणि याची लांबी आहे 6x आणि दोघांमधला फरक किती आहे x. आणि x बरोबर किती आलेला आहे आपल्याला, x बरोबर आलेला आहे 60. म्हणजेच काय तर तुम्ही ऑलरेडी लांबीतील फरक काढलेला आहे, म्हणजेच तो किती तर 60 मीटर एवढा फरक ह्या दोन ट्रेनच्या लांबीतील फरक आलेला आहे. बघा तुम्हाला तुमचे जर डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपल्या एक टेलिग्रामवरती ग्रुप आहे @गणितच गणित सर्च करू शकता, किंवा हा QR code scan केला तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तरीसुद्धा तुम्ही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत म्हणजे त्या ग्रुपवरती रिडायरेक्ट केला जाईल, तर त्या ग्रुपवरती जाऊन सुद्धा तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तसंच जर कोणाला माझ्या 59 रुपयाच्या फुल चॅप्टर वाईज मेंबरशिपची व्हिडिओज हवे असतील, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ म्हणजे आता इथे मी सिंगल सिंगल गणित घेत आहे, तसेच चॅप्टर वाईज जर व्हिडिओ शिकायचे असतील तर फक्त 59 रुपयामध्ये ते व्हिडिओज तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आणि त्यासाठी हा QR code scan करा. ह्या QR कोडमध्ये बघा, हा QR code scan केल्यानंतर ह्या QR कोडमध्ये कळणार आहे तुम्हाला किती व्हिडिओज सध्या अवेलेबल आहेत. तर काही व्हिडिओ मी फुल लेंथवाले व्हिडिओज काही फुकटमध्ये सुद्धा ठेवलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट द्या. आणि हे बटणं जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याच्या आधी माझं चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, त्याच्यानंतरच जॉईन बटनाची लिंक ओपन होते, ठीक आहे. आणि ते जॉईन केल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओचा आनंद फक्त 59 रुपयामध्ये घेता येईल. धन्यवाद.